डॉ.पां.रा.घोगरे विज्ञान महाविद्यालयाचे स्पंदन 2025 स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. धुळे. डॉ.पां.रा.घोगरे विज्ञान महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन स्पंदन 2025 उत्साहात संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष व सिनेट सदस्य डॉक्टर एस. टी. पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या नेतृत्व व कलागुणांच्या विकासावर प्रकाश टाकला. प्राचार्य डॉक्टर व्ही. पाटील यांनी महाविद्यालयाच्या विकास आराखड्याची माहिती दिली. प्रमुख अतिथी पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. स्नेहसंमेलनात नृत्य, गायन, नाटिका, काव्य सादरीकरण तसेच पारंपरिक वेशभूषा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध डेज साजरे करत फूड स्टॉल्सचाही आनंद घेतला. संमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी कलामंडळ, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रा. अमोल नंदवळकर यांनी केले, तर आभार डॉक्टर एम. व्ही. अमृतसागर यांनी मानले.
मी राष्ट्रीय शिक्षण प्रसारक कॉलेजला असताना आमच्याकडे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, जे महाराष्ट्रातल्या अंधश्रद्धा निर्मूलन समिती निर्मूलन याच्यामध्ये सगळ्यात त्यांचा मोठा सहभाग आणि म्हणजे त्यांनी जे बेस तयार केला, असे मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभायचे. आणि हे त्यांचंच वक्तव्य होतं की मी कॉलेजच्या मुलांना खूप घाबरतो. ॲक्च्युली आम्ही पोलीस डिपार्टमेंटवाले लोक नाही घाबरत, परंतु एक चांगले मोठे ज्ञानी अभ्यासू लोक घाबरतात. म्हणजे कारण तरुण लोकांना कुतूहल असतं, कुठल्याही बाबतीत प्रश्न विचारायची किंवा सगळ्या याच्यात हे असं का तसं का हे विचारायची त्यांची जी उत्सुकता असते, या गोष्टीला घाबरतात. म्हणजे ते एक माझं म्हणायचा उद्देश तसा आहे. तर खूप चांगली गोष्ट आहे की तरुणांनी प्रश्न विचारले पाहिजे, आपल्या शंका उपस्थित केल्या पाहिजे, त्याच्यातून आपलं समाधान करून घेतलं पाहिजे. चांगली गोष्ट आहे. इथं दुसरं एक अजून आनंदाचं वातावरण मला एक दिसत आहे की मुलांच्या तिप्पट मुलींची संख्या आहे. खूप चांगली गोष्ट आहे. मुली अतिशय उत्साहात, आनंदात सहभागी झाल्या आहेत. मुलांनी सुद्धा पुढे न लाजता या अशा कार्यक्रमानं, स्नेहसंमेलन म्हणजे काय, तर तुमच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळण्यासाठी ती ही बेसिक गोष्ट आहे.
आपल्याला मान्यवरांनी सांगितलं की 1908 साली 7 विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुरू झालेली ही ऐतिहासिक संस्था आहे. मित्रांनो, या प्रांगणात आपण बसले आहात.
माझ्या समोरचं ऑडिटोरियम आणि मेन बिल्डिंग याचं उद्घाटन 1964 साली तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांच्या हस्ते या ठिकाणी झालं आहे. मित्रांनो, एक मोठी परंपरा या शिवाजी संस्थेला आहे. आठवण म्हणून फक्त पाटील साहेब विषय सांगण्याचा असा की ज्यावेळेस राष्ट्रपती या उद्घाटनासाठी आलेत, आज एखाद्या गोष्टीचं उद्घाटन असो, मुख्यमंत्री असो किंवा नामदार मंडळी कोणी येवो, त्याच्यासाठी किती पोलीस फौज फाटा असतो, किती प्रकारच्या सिक्युरिटीज असतात, किती प्रकारच्या गोष्टी असतात. त्यावेळेची आठवण सांगतो. मी तेव्हा वयाने 2-3 वर्षाचा असेल, परंतु आमच्या वडिलांनी किंवा आमच्या मोठ्यांनी आम्हाला जे सांगितलं, डॉक्टर राधाकृष्णन या कार्यक्रमासाठी आले त्यावेळेस दळणवळणाच्या सुविधा नसताना, मोठमोठ्या हॉटेल्स किंवा मोठमोठे रेस्ट हाऊस नसताना चाळीसगावच्या रेल्वे स्टेशनमध्ये स्वतंत्र एका बोगीत राष्ट्रपतींनी मुक्काम केला आहे मित्रांनो. आणि इथं येऊन या संस्थेच्या या बिल्डिंगांचं उद्घाटन केलं. अशा ऐतिहासिक वास्तूत आपण आहात. एका ऐतिहासिक वास्तूत, एखाद्या शैक्षणिक संस्थेत आपण या ठिकाणी जे शिक्षण घेत आहे, आमच्या प्राध्यापक मित्रांनी नंदवाळ सरांनी सांगितलं की हजारो विद्यार्थी या ठिकाणून गेले, दुरुस्ती करतो लाखो विद्यार्थी इथून गेले आणि IAS, IPS, परराष्ट्र धोरणापर्यंत खासदार, आमदार अशी खूप मोठी ॲल्युमिनी या शिवाजी संस्थेची मित्रांनो, आणि त्यांचाच एक तुम्ही घटक आहात.